देहाच्या विचाराने मी कोण हा प्रश्न व्यर्थ आहे. तो राजा आहे, ही पालखी, ही पालखी वाहक हे सर्व एकाच आत्म्याचे रूप आहेत. लहान मोठ्या निरनिराळ्या आकाराच्या मोठ्या निरनिराळ्या आकाराच्या धातूंच्या भांड्यात ठेवलेल्या पाणी जसे असते तसेच मी ही सृष्टी आहे. पंचभूताच्या संयोगाने वृक्ष बनला, त्याच्या लाकडापासून पालखी बनली व त्यात तुम्ही बसला आहात. आता ही पालखी वा लाकूड, या लाकडाचे नाव काय? रचनाकाराने लाकडाच्या काय विशिष्ट आकार दिला म्हणून आपण तिला पालखी म्हणतो. त्या वृक्षाची त्याच्या लाकडापासून त्याची सुताराने दुसरी काही वस्तू बनवली बनवलीही असतील, पालखी म्हणता येईल का? हा प्राणी, हा माणूस, हा वृक्ष ही तिची निर्मात्याने त्याला दिलेला आकारून आलेले नाही नाव आहे. हीच पालखी तोडून दुसरी काही वस्तू बनवली तर तिची पालखी म्हणता येईल का? त्या सर्व वस्तू लाकूडपणा ते सत्य, हे सत्य. आकार व नाव अनित्य आहेत. नाम अथवा संज्ञा या लोककल्पित आहेत. देह एकच आहे. ते त्या भागाचे नाव जीभ, हात, पाय, नाक, कान, नाक लोककल्पित आहेत. देह एकच आहे तरी नाक, जीभ, पाय, नाक इत्यादी वेगवेगळे आहेत. त्यांचा आकार व कार्य त्यामुळे लोकांनी तीन ना ती नावे दिली आहेत. तू, मी ही माणसे जन्माला आल्यावर त्या देहाचे नाव लोकांना काही वेगळे वेगळे ठेवले, इतकेच फरक आहे. आपण सर्व मरू तेव्हा काय उरेल? नाव नाही, देह नाही, तर फक्त ज्या पंचमहाभूताने हा देह बनला ती द्रव्य. राजा, केवळ तू देहाचा विचार केला तर तुझा पिता, पत्नी, मुले, भावंडे, प्रजा, सेवक हे सर्व तुला वेगवेगळ्या नावाने संबोधतात. त्यातील खरं नाव कोणतं? म्हणून म्हणतो की पर्वत, वृक्ष, पशु, मानव, राजा, सेवक व नातेसंबंधी यज्ञ हे काहीही खरे नाही, मिथ्या आहे. मिथ्या म्हणजे बदलणारे, नाशिवंत, पर्वत पर परिवर्तनशील आहे. तेव्हा हाय राजा, या सर्वांचा विचार करून तू स्वतःलाच विचार, मी कोण? कोहम. सौवर्या नरशेप भरताचे पाय धरून म्हणाला, भगवान, मी कपिल मुनींकडे कल्याणाचा मार्ग विचारला चाललो होतो. आपण हे वेगळेच ज्ञान माझ्यासमोर मुक्त केलेले. आता आपणच सांगा, मी माझ्या कल्याणाची सिद्धी कशा कशी होईल? आपण उपाय मार्ग सुचवा. भरत म्हणाला, राजाला पुन्हा कल्याणाचा मार्ग विचारतोस? परमार्थ काय म्हणून विचारत नाहीस? परमार्थ सर्व प्रकारचे कल्याण आहे. माणूस देवाची आराधना, पूजा अर्चा, जप, तप, व्रत, वैकल्प्य, उपास तपास करतो. देवाकडून फक्त कल्याणाचीच मागणी करतो. धन दे, पुत्र दे, राज्य दे, सत्ता दे, कीर्ती दे. देवाकडे हेच का मागावे? कारण त्यातले एकही सत्य सनातन अविनाशी नाही. विवेक माणूस परमात्मा मागतो. आत्मा व परमात्मा यातील अभेदत्व कळणे हाच खरा परमार्थ. परमार्थ एकच, अद्वितीय, व्यापक, शुद्ध, निर्गुण, जरा मृत्युरहित, सर्व संग विनाशी, ज्ञानस्वरूप व त्रिगुणातीत असा आहे. पूर्वी ब्रह्मदेवाचा पुत्र ऋभू हा महाज्ञान होता. त्याचा एक शिष्य निधाग ह्याच्यापाशी ज्ञानार्थ आला. काही वेळा काळाने तो गृहस्थाश्रमी होऊन देवानंद देविका नदीच्या किनारी राहू लागला. काही काळाने त्रिभुवनी विचार केला, शिष्या ज्ञान संपादून गेला, तो कसा काय ला वागत आहे तो पाहावा. शिष्याला शोधून ऋभू त्याच्या घराजवळ आला. तेव्हा निधांग शिष्य त्यांनी वैश्वदेव करून काकबली दिला काकबली दिला व भोजन केले. नंतर निधांग म्हणाला, भोजनानंतर मला तृप्ती आली झा आली भोजन अक्षय तृप्ती देणारं आहे. ऋभू म्हणा ऋभू म्हणाले, ज्याला भूक लागेल त्याची तृप्ती भोजनानेच होते. मला तर भूक लागत नाही, मग माझी तृप्ती कशाने होईल? भूक तहान देहाचे धर्म आहेत. मला आत्म्याला याचा आधीच कधीच स्पर्श होत नाही. मी सद सदा तृप्तच आहे. आत्मा आकाशाप्रमाणे सर्वव्यापक आहे. तो कुठून येत नाही व कुठेही जात नाही. तू वाण अभिन्न आहेस. पार्थिव देह पार्थिवच अन्न खाऊन अन्नाच्या परिणामावरून पुष्ट होतो व तृप्त होतो. खरं तर त्याला भूक पुन्हा भूक लागेलच, हा पुन्हा अन्नाची जरूर लागतेच. मग सदा तृप्त कसा? ब्रह्मन, मी तुझा आचार्य ऋभू आहे. तुला हे ज्ञान देण्यासाठीच आलो आहे. ते सर्व जगत एकमात्र वासुदेव सज्ञिक परमात्म्याशी रूप समज व त्यात भेद मानू नकोस, अभेद मान. राजा भरत म्हणाला, ऋभूंच्या उपदेशाने निधानाला ज्ञान लाग झाले व तो अद्वैतपर्ण झाला. सर्व प्राणीमाता आत्मवत मानू लागला. त्याने ज्ञानाचे मोक्ष मिळवला. तूही ते ज्ञान प्राप्त करून मोक्ष प्राप्त करून घे. हे सर्व एक जग एकच व्यापक विष्णूने भरलेले आहे. विष्णू याचा अर्थ व्यापणारा, वेष्टणारा किंवा अन्न देणारा. जडभराच्या उपदेशाने सौवर नरशेही ज्ञान झाला. जय स्वामी. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.